नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट याकरिता तळोजा, द्रोणागिरी, घनसोली, खारघर आणि कळंबोली येथील गृहसंकुलातील चार हजार पाचशे आठ सदनिकांच्या विक्रीची गृहनिर्माण योजना जाहीर केलेली आहे. तर त्याचे आपण सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. तसेच योजनेचे ठिकाण, एकूण सदनिका, चटई क्षेत्रफळ आणि घरांच्या किमती या सर्व माहितीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सोडतीचे वेळापत्रक पाहूया. सिलेक्ट माय सिडको होम योजना दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक खालीलप्रमाणे राहील. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची सुरुवात ही आजपासून म्हणजेच बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजल्यापासून आहे. तर नोंदणी शुल्क भरण्याची सुरुवातसुद्धा बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजल्यापासूनच आहे. पात्र अर्जदारांची सदनिकेची जी निवड करायची डेट आहे ती आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. तर आता आपण विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकेंचा तपशील आणि किंमत पाहूया. तर सर्वप्रथम आहे सेक्टर अकरा प्लॉट नंबर एक द्रोणागिरी या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी बावीस आणि एल आय जी गटासाठी एकूण एकशे दहा सदनिका उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ ई डब्ल्यू एस गटाकरिता असणार आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर, तर एल आय जी गटासाठी असणार आहे एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटर. किंमत ई डब्ल्यू एस गटासाठी असणार आहे बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ, तर एल आय जी गटासाठी असणार आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी. त्यानंतर दुसरा आहे सेक्टर बारा प्लॉट नंबर त्रेसष्ट द्रोणागिरी याच ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एकोणीस सदनिका आहेत, तर एल आय जी गटासाठी एकशे एकतीस सदनिका आहेत. चटई क्षेत्रफळ हे ई डब्ल्यू एससाठी पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी तर एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी हे एल आय जी गटासाठी असणार आहे. तर घराची जी किंमत आहे ई डब्ल्यू एस गटासाठी बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ, तर एल आय जी गटासाठी तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी. आणि सेम एरिया सेम किमती हे सेक्टर बारा प्लॉट नंबर अडुसष्ट द्रोणागिरीसाठी सुद्धा असणार आहे. या ठिकाणी एकूण सत्तावीस सदनिका ई डब्ल्यू एसच्या तर एकशे एकतीस सदनिका एल आय जीच्या आहेत. एरिया सेम आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी. ई डब्ल्यू एस गटासाठी किंमत आहे बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ आणि एल आय जीसाठी किंमत आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी. तर हे झालं द्रोणागिरीसाठी. आता सेक्टर एकवीस प्लॉट नंबर आठ तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एक्केचाळीस आणि एल आय जी गटासाठी एकशे ब्याऐंशी सदनिका उपलब्ध आहेत.
परत कार्पेट एरिया आहे ई डब्ल्यू एस गटासाठी पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी तर एल आय जीसाठी एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी. या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी किंमत आहे एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन तर एल आय जी गटासाठी किंमत आहे तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर आहे सेक्टर बावीस प्लॉट नंबर एक तळोजा. या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एकवीस सदनिका तर एल आय जी गटासाठी एकशे चोवीस सदनिका आहेत. एरिया ई डब्ल्यू एस गटासाठी पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि एल आय जी गटासाठी एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी इतका आहे. किंमत एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन्न ई डब्ल्यू एस गटासाठी आणि तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एल आय जी गटासाठी आहेत. त्यानंतर आहे सेक्टर सत्तावीस. या ठिकाणी प्लॉट नंबर एक तळोजा ई डब्ल्यू एस गटासाठी एकशे पाच सदनिका आहेत तर एल आय जी गटासाठी पाचशे चौदा सदनिका आहेत. एरिया ई डब्ल्यू एस गटासाठी पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर, एल आय जी गटासाठी एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटर. या ठिकाणी थोडीशी किंमत एक लाखाने साधारणतः वाढत आहे. किंमत जी आहे ई डब्ल्यू एस गटासाठी बावीस लाख एकतीस हजार दहा तर एल आय जी गटासाठी एकतीस लाख बारा हजार सातशे शहाऐंशी. तर याच्यामध्ये माझ्या ओळखीचे काही रिलेटिव्ज जे आहेत किंवा काही माझे फ्रेंड सर्कल आहेत ते याच्यामध्ये आहेत, ते मी साईट व्हिजिट करून तुम्हाला दाखवेल. त्यानंतर सेक्टर चौतीसमध्ये प्लॉट नंबर एक तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एकशे छप्पन तर एल आय जी गटासाठी पाचशे अकरा सदनिका आहेत. चटई क्षेत्रफळ हे ई डब्ल्यू एस गटासाठी पंचवीस पूर्णांक छप्पन तसेच पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि पंचवीस पूर्णांक एकसष्ट असे तीन वेगवेगळे चटई क्षेत्रफळ असणार आहे आणि एल आय जी गटासाठी एकोणतीस पूर्णांक साठ आणि एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी असे दोन वेगवेगळे क्षेत्रफळ असणारी सदनिका असणार आहेत. तर किंमत जी आहे ती असणार आहे ई डब्ल्यू एस गटाकरिता तेवीस लाख एकोणसाठ हजार सहाशे तेवीस तर एल आय जी गटाकरिता चौतीस लाख चाळीस हजार सातशे सोळा. त्यानंतर आहे सेक्टर तीन प्लॉट नंबर सहा तळोजा. तर या ठिकाणी एकशे अठ्ठ्याऐंशी ई डब्ल्यू एस गटाकरिता सदनिका आहेत तर सातशे सत्तावीस हे एल आय जी गटाकरिता सदनिका आहेत. एरिया आहे पंचवीस पूर्णांक छप्पन, पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि पंचवीस पूर्णांक एकसष्ट तर एल आय जीसाठी एरिया आहे एकोणतीस पूर्णांक साठ आणि एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी. तर हे सेक्टर तीन नसून हे सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर सहा तळोजा असा आहे. या ठिकाणी किंमत आहे ई डब्ल्यू एस गटासाठी आहे तेवीस लाख एकोणसाठ हजार सहाशे तेवीस आणि एल आय जी गटासाठी आहे चौतीस लाख चाळीस हजार सातशे सोळा.
तर सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एकशे पस्तीस तर एल आय जी गटासाठी एकही सदनिका इथे नाही आहे. त्याच्यामुळे ई डब्ल्यू एस गटाचे जे क्षेत्रफळ आहे ते पंचवीस पूर्णांक छप्पन, पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि पंचवीस पूर्णांक एकसष्ट चौरस मीटर. तर एल आय जीसाठी इथे एकही सदनिका नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं क्षेत्रफळसुद्धा दिलेलं नाही आहे. तर किंमत जी आहे ती असणार आहे तेवीस लाख एकोणसाठ हजार सहाशे तेवीस आणि एल आय जीसाठी सदनिका नाही आहे म्हणून त्याची किंमत दिलेली नाही आहे. त्यानंतर सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर दोन तळोजा या ठिकाणी तीनशे त्रेपन्न सदनिका ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी सहाशे त्र्याऐंशी. तर पंचवीस पूर्णांक छप्पन, पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी आणि पंचवीस पूर्णांक एकसष्ट हा ई डब्ल्यू एसचा चौरस मीटर क्षेत्रफळ कार्पेट एरिया असणार आहे आणि एल आय जीसाठी एकोणतीस पूर्णांक साठ आणि एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटरचा एरिया असणार आहे. किंमत असणार आहे एल आय जीसाठी सॉरी ई डब्ल्यू एससाठी तेवीस लाख एकोणसाठ हजार सहाशे तेवीस तर एल आय जीसाठी चौतीस लाख चाळीस हजार सातशे सोळा. त्यानंतर सेक्टर सदतीस प्लॉट नंबर एक तळोजा या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी सव्वीस आणि एल आय जी गटाकरिता एकशे सदतीस सदनिका असणार आहेत. तर एरिया जो आहे ई डब्ल्यू एसचा पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी चौरस मीटर तर एल आय जीचा एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी चौरस मीटर असणार आहे. किंमत असणार आहे ई डब्ल्यू एससाठी एकवीस लाख एकाहत्तर हजार नऊशे सॉरी पाचशे छप्पन्न तर एल आय जीसाठी तीस लाख अडतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर इतकी किंमत असणार आहे. सेक्टर चाळीस प्लॉट नंबर एक खारघर या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटाकरिता वीस आणि एल आय जी गटाकरिता एकशे एकोणीस सदनिका आहेत. एरिया ई डब्ल्यू एसचा आहे पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर तर एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटर हा एल आय जीसाठी एरिया आहे. किंमत आहे ई डब्ल्यू एस गटासाठी सव्वीस लाख एकोणपन्नास हजार सातशे सतरा तर एल आय जी गटासाठी सदतीस लाख पंच्याण्णव हजार एकशे बहात्तर. सेक्टर पंधरा प्लॉट नंबर नऊ कळंबोली या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी दोन आहेत सदनिका तर एल आय जीसाठी बावीस सदनिका आहेत. एरिया आहे ई डब्ल्यू एसचा पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी तर एल आय जीचा एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी. तर ई डब्ल्यू एस गटासाठी घराची सदनिकेची जी किंमत आहे ती आहे सव्वीस लाख बत्तीस हजार तीनशे अडुसष्ट तर एल आय जी गटासाठी किंमत आहे सदतीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर आहे सेक्टर दहा प्लॉट नंबर एक घनसोली या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटासाठी एकही घर नाही आहे तर एल आय जीसाठी फक्त एक आणि एक घर शिल्लक आहे. तर त्या एल आय जी गटासाठी कार्पेट एरिया आहे एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटर आणि घराची किंमत आहे छत्तीस लाख बहात्तर हजार पाचशे पाच. तसेच सेक्टर दहा प्लॉट नंबर दोन घनसोली या ठिकाणी एल आय जीसाठी एक सदनिका आहे, एरिया एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी चौरस मीटर आणि या ठिकाणी सुद्धा जी सदनिकेची किंमत आहे ती आहे छत्तीस लाख बहात्तर हजार पाचशे पाच. तर अशा पद्धतीने एकूण ई डब्ल्यू एस गटासाठी एक हजार एकशे पंधरा सदनिका तर एल आय जी गटासाठी तीन हजार तीनशे त्र्याण्णव सदनिका उपलब्ध आहेत. तर पात्रतेच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याच्यावर लवकरच व्हिडिओ येईल.
आणि लवकरच सेक्टर सत्तावीस, सेक्टर चौतीस आणि सेक्टर छत्तीसचं जे साईट व्हिजिट आहे ते तुम्हाला लवकरच करून भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.